जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा बादशाह, वेगाचा शेवट सर्जा आपल्याला आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, येत्या पाच तारखेला दोन मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, ते म्हणजे एक श्री सिद्धनाथ जोगेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं मैदान सिद्धनाथ केसरी ओपनचं मैदान निमसोड फाटी, तालुका खटाव येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस प्रथमला एक लाख अकरा हजार, द्वितीय एक्क्याण्णव, तृतीय एकाहत्तर, चारला एक्कावन्न, पाचला एकतीस, सहाला एकवीस, सातला अकरा याप्रमाणे या मैदानाचं ला बक्षीस स्वरूप आहे. तसंच मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे पी थ्री लाईव्ह या चॅनलवर होणार आहे. तर मित्रांनो, दुसरं मैदान म्हणजे श्री ज्योतिर्लिंग व ज्योतिबा काटेबारस यात्रेनिमित्त भव्य दिवस ओपनचं जंगी मैदान मौजे तीर्थक्षेत्र गुळूंचे कर्नलवाडी येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात सुद्धा बक्षीस स्वरूप प्रथमला एक लाख अकरा हजार, द्वितीय पंच्याहत्तर, तृतीय एक्कावन्न, चारला एकतीस, पाचला एकवीस, सहाला पंधरा, सातला अकरा, आठला दहा याप्रमाणे बक्षीस स्वरूप आहे. व मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह यावर होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला निमसोड या मैदानात पळताना दिसू शकतो. कारण मित्रांनो, बकासूरला निमसोडची फाटी फार लकी आहे व मित्रांनो, त्यामुळे आपल्याला आपला सर्वांचा लाडका बकासूर हा निमसोड फाटी व निमसोड मैदानात आपल्याला शंभर टक्के पळताना दिसू शकतो. तसंच मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आपल्याला या दोनपैकी एका मैदानात पळताना दिसू शकतो.